मला लहानपणी शाळेत असताना कोणीतरी लालबहादूर शास्त्री यांच्या जीवनातला एक किस्सा सांगितलेला आठवतो. त्यावेळी लालबहादूर शास्त्री यांना सरकारी 5 रुपये पगार मिळायचा. एक दिवस त्यांचा एक मित्र त्यांच्याकडं काही पैसे मागायला आला. लालबहादूर शास्त्री यांनी त्याला नकार देत स्पष्टपणे सांगितलं की मला 5 रुपये पगार मिळतो, त्यात माझं घर चालतं, त्यामुळं शिल्लक अशी काही राहत नाही आणि म्हणून तुला पैसे उसने द्यायला माझ्याकडं काही शिल्लक नाहीत. त्यावेळी लालबहादूर शास्त्री यांच्या पत्नी तिथंच उपस्थित होत्या. त्यांना या मित्राची अडचण समजली आणि त्यांनी आपल्या नवऱ्याच्या अपरोक्ष म्हणजे शास्त्रीजींना न कळत त्यांच्या मित्राला पुन्हा बोलावून घेतलं आणि त्याला हवे असलेले काही रुपये हात उसने दिले. मित्र पैसे घेऊन निघून गेला. पुढं काही दिवस महिने गेले आणि तो मित्र पुन्हा शास्त्रीजींच्या घरी आला आणि त्यानं लालबहादूर शास्त्री यांना हे उधार घेतलेले पैसे परत देत म्हटलं की हे घ्या, तुम्ही उधार दिलेले पैसे मी आज परत करतोय. लालबहादूर शास्त्री आश्चर्यानं म्हणाले, अरे मी तुला उसने पैसे दिलेच नाहीत तर परत कशाला घेऊ, ते पैसे माझे नाहीत. तेवढ्यात शास्त्री यांच्या पत्नी बाहेर आल्या आणि त्या शास्त्री यांना म्हणाल्या, मीच दिले होते पैसे तुमच्या या मित्राला, ठेवून घ्या ते. मित्र पैसे ठेवून निघून गेला. तो गेल्यावर शास्त्रीजींनी आपल्या पत्नीला बोलावलं, विचारलं की तुझ्याकडे एवढे पैसे आले कुठून? या प्रश्नावर त्यांच्या पत्नी म्हणाल्या, अहो दर महिन्याला तुमचा जो पगार येतो ना, त्यातून काटकसर करून दर महिन्याला 50 पैसे वाचतात, तेच साचले होते. तुमच्या मित्राची अडचण पाहवली नाही, म्हणून मी हे साचलेले पैसे त्यांना काही दिवसांसाठी हातुसने दिले. लालबहादूर शास्त्री यांनी त्यावेळी फक्त बरं ठीक आहे असं म्हणून विषय संपवला. दुसऱ्या दिवशी ते जेव्हा ऑफिसला गेले त्यावेळी त्यांनी आपल्या सरकारी दरबारात अर्ज केला. अर्जात म्हटलं की माझा पगार 5 रुपये आहे, माझं 4.5 रुपयात घर चालतं, त्यामुळं माझा पगार कमी करून 4.5 रुपये करण्यात यावा ही विनंती आहे.
शास्त्री यांनी अर्ज करून आपला पगार कमी करून घेतला. श्रोते हो, काही काही गोष्टी आदर्श या संज्ञेच्याही पलीकडे असतात. शास्त्रीजींची ही आठवण माझ्यापर्यंत पोचवली कुलकर्ण्यांचा भारावलेला नतमस्तक प्रशांत यानं. आणि आठवणींचा हा शब्दरूपी भार आनंदानं आणि अभिमानानं वाहून आणला दत्ता सरदेशमुख यांनी.